नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काँग्रेसजनांनी भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक खून केला, शिवसेना उपनेते राजू वाघमारे यांचा गंभीर आरोप. परभणीतील घटनेत मृत्यू झालेला सोमनाथ सूर्यवंशी हा दलित होता म्हणून त्याची हत्या झाली, असं वक्तव्य लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांनी परभणी भेटीत केले होते. या संदर्भात शिवसेनेचे उपनेते राजू वाघमारे यांना विचारले असता ते म्हणाले, काँग्रेसजनांनी सातत्याने भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची अवहेलनाच केली, असे सांगून ते म्हणाले, राहुल गांधी यांना विचारावंसं वाटतं की डॉ.बाबासाहेब आंबेडकर हे दलित होते म्हणून काँग्रेसने त्यांना दोन वेळा निवडणुकीत हरवले का? तसेच डॉ.बाबासाहेब आंबेडकर हे दलित होते म्हणून काँग्रेसने त्यांना इतकी वर्ष भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान दिला नाही. डॉ.बाबासाहेब आंबेडकर हे दलित होते म्हणून काँग्रेसकडून त्यांनी मंत्रिमंडळातून राजीनामा द्यावा अशी परिस्थिती निर्माण केली गेली का, असा सवाल उपस्थित करून एक प्रकारे काँग्रेसने डॉ.बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक खून केल्याचा गंभीर आरोप वाघमारे यांनी केला. अशा बाबतीत खासदार राहुल गांधी किंवा काँग्रेस कधी बोलणार आहेत, याचं उत्तर ते काय देणार आहेत, असा सवालही त्यांनी केला. कोणत्याही प्रकारे राहुल गांधी हे दलितांबद्दल आत्मीयता असल्याचे दर्शवितात. त्यांच्या वागण्यातून त्यांचं खरं रूप आता बाहेर आलं आहे. परिणामी काँग्रेसकडे याबाबतीत बोलण्याची नैतिकताच उरलेली नाही, असंही त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. परभणी येथे घडलेल्या घटनेनंतर लोकनेते विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराची सांत्वनपर भेट घेण्यासाठी राजू वाघमारे हे परभणीत बुधवारी दाखल झाले. त्यांनी लोकनेते विजय वाकोडे यांच्या परिवाराशी चर्चा केली. घडलेल्या घटनेमुळे वाकोडे यांच्यावर ताण वाढला आणि त्यातच त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याचे परिवाराने सांगितले आहे. त्यामुळे या संदर्भात शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. विजय वाकोडे यांच्यानंतर घराची जबाबदारी आता मुलांवर आली आहे. त्यामुळे त्यांचा मुलगा सिद्धार्थ याला परभणीतील डी सी सी बँकेत नोकरी मिळेल यासाठी शिवसेना प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे या दोन्ही कुटुंबियांना आर्थिक बळ मिळावे यासाठी देखील शिवसेनेच्या वतीने मदत करण्याचा निर्णय घेण्यात येईल, असेही ते म्हणाले. या घडलेल्या घटनेत पोलिसांनी केलेल्या अतिरिक्त बळाचा वापर लक्षात घेता सामान्यांना पोलिसाचा त्रास होणार नाही यासाठी कायदा करण्याची मागणी देखील शिवसेना करणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले,
परभणीच्या जो म- म- आंदोलनामध्ये मृत्यू झाला आहे, त्या संदर्भात त्यांनी सांगितलं की बाबा दलित होता म्हणून त्याची हत्या झाली आहे. याबाबत आपण काय म्हणणार?
पहिली गोष्ट की राहुल गांधींना काय बोलावं हेच कळत नाही आणि त्यांनी जी स्टेटमेंट दिली आहे की सूर्यवंशी आमचा बांधव हा दलित असल्यामुळे सरकारने त्याची हत्या केली. मला राहुल गांधींना प्रश्न विचारायचा आहे की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलित होते म्हणून काँग्रेसने त्यांना दोनदा इलेक्शनमध्ये हरवलं का? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलित होते म्हणून काँग्रेसने त्यांना स्वातंत्र्यानंतर भारतरत्न इतकी वर्ष दिलं नाही का? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलित होते म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून राजीनामा देण्याची परिस्थिती काँग्रेसकडून तयार करण्यात आली का? एक प्रकारे काँग्रेसने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक खून केलाय अशा प्रकारच्या गोष्टी करून, मग तो सामाजिक खून जो काँग्रेसने केला त्याच्या बाबतीत राहुल गांधी कधी बोलणार आहेत? त्याचं उत्तर काय देणार आहेत? आणि अशा प्रकारे दलितांचे सामाजिक खून हे काँग्रेसमधल्या दलितांचे सामाजिक खून पण काँग्रेस करत आलेली आहे आणि बाहेरच्या लोकांचे पण सामाजिक खून त्यांनी केलेले आहेत. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. मग कोणत्या तोंडाने राहुल गांधी ही भूमिका मांडतात आणि हे दर्शवण्याचा प्रयत्न करतात की दलितांबद्दल, अनुसूचित जाती जमातींबद्दल त्यांना आत्मीयता आहे? या प्रश्नांची उत्तरं राहुल गांधींनी किंवा काँग्रेसच्या नेत्यांनी जर दिली तर बरं होईल, कारण याच्यातून त्यांच्या वागण्यातून त्यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. आणि हा यांचे दाखवायचे दात वेगळे, खाण्याचे दात वेगळे. त्याच्यामुळे हा जो खोटेपणा आहे की दलितांबद्दल आत्मीयता दाखवण्याचा, तो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक खून करून काँग्रेसने उघडा केलेला आहे. त्याच्यामुळे आता काँग्रेसकडे नैतिकता या बाबतीत बोलायला राहिलेली नाही. तर याच्यापुढे काँग्रेसच्या नेत्यांनी आपलं तोंड आणि आपली भूमिका दलितांबद्दलची बंद केलेली बरी.
या पत्रकार परिषदेत शिवसेनेचे नेते आनंद भरोसे, जिल्हा प्रमुख व्यंकट शिंदे, दलित आघाडी जिल्हा प्रमुख धम्मदीप रोडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.